हाय, तर आज या व्हिडिओमध्ये आपण पाहूया की आपण आपला video viral कसा करू शकतो किंवा एक व्हिडिओ कशा पद्धतीने YouTubeवर viral होऊ शकतो. पहिला मुद्दा असा की आपल्याला एक पर्टिक्युलर कॅटेगरी चूज करायला पाहिजे, म्हणजे आपल्याला ज्या विषयात आवड आहे त्या विषयावर आपल्याला YouTubeवर व्हिडिओ बनवायला पाहिजेत. हा पहिला मुद्दा. दुसरा, आपल्या व्हिडिओमध्ये क्वालिटी असायला पाहिजेत. फक्त क्वांटिटी असून चालणार नाही, तर आपल्या व्हिडिओमध्ये जी माहिती आहे ती योग्य असायला पाहिजेत आणि व्ह्युअरला एक आनंद देणारी असायला पाहिजेत, जेणेकरून व्ह्युअर आपला पूर्ण व्हिडिओ पाहिल आणि तो सबस्क्राईब पण करेल. तसंच youtube त्या व्हिडिओला आपण रिकमेंडेड करेल समोरच्या व्ह्युअरला. तिसरा मुद्दा, व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर एखादा व्ह्युअरने आपला व्हिडिओ पाहिला आणि त्याच्यावरसुद्धा महत्त्वाचं म्हणजे त्याच्यावरसुद्धा एक जबाबदारी असते की व्हिडिओ जेव्हा पूर्णपणे पाहतो तर youtube त्याला दुसऱ्या व्यक्तीकडे रिकमेंडेड करतो आणि असं हळूहळू करता करता खूप साऱ्या कम्युनिटीकडे तो व्हिडिओ प्रोव्हाइड केला जातो आणि video viral होतो. तिसरा मुद्दा, आपल्या व्हिडिओचा थंबनेल, टॅग आणि टायटल यावर सुद्धा महत्त्वाची जबाबदारी असते video viral होण्याची. त्याच पद्धतीने डिस्क्रिप्शनमध्ये आपण काय लिहितो यावर सुद्धा video viral होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे थंबनेल हा चांगल्या पद्धतीने I catching असायला पाहिजे, टायटलसुद्धा छोटासा पण एक अट्रॅक्टिव्ह पण असायला पाहिजेत त्याच्यामध्ये, आणि टॅगसुद्धा महत्त्वाचे टॅग जे वर्ड असतात ते आपण ॲड केले पाहिजेत, तेव्हाच video viral होऊ शकतो. तिसरा मुद्दा असा की आपला जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये एक क्वालिटी असायला पाहिजेत, म्हणजे आपण कशाविषयी बोलत आहोत तर व्ह्युअरला एक आनंद मिळाला पाहिजेत आणि आपल्यालासुद्धा व्हिडिओ तयार करताना जी आपण कॅटेगरी चूज केली आहे त्याच्यामध्ये आपल्याला आनंद मिळाला पाहिजेत व्हिडिओ तयार करताना, तेव्हाच आपण कन्सिस्टन्सी ठेवू शकतो. कन्सिस्टन्सी ठेवणे महत्त्वाचं आहे, म्हणजेच रोज एक किंवा दोन व्हिडिओ अपलोड करणे महत्त्वाचं आहे. याच्यावर सुद्धा जबाबदारी असते video viral होण्याची. त्यामुळे एवढे सारे मुद्दे आपण लक्षात जर घेतलं तर व्हिडिओ हा एक ना एक दिवस viral होऊ शकतो. तर कोणता व्हिडिओ आणि केव्हा viral होईल हे कुणालाही माहीत नसते, परंतु
तर आता जेवढी मी माहिती तुम्हाला दिली, जेवढे जे टिप्स सांगितले त्याच्यावर पूर्णपणे जबाबदारी असते की video viral होण्याची, आणि ही महत्त्वाचे मुद्दे आहेत ज्याच्यामुळे आपला video viral होऊ शकतो. तर या व्हिडिओमध्ये बस एवढंच, बघूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये.